नमस्कार ताईनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अंगणवाडी सेविका यांचे पोषण ट्रॅकवरती ऑनलाईन के वाय सी कसे करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. ताईनो ताईनो मी मागील व्हिडिओमध्ये मदतनीस यांचे पोषण ट्रॅकवरती के वाय सी कसे करायचं ए टू झेड प्रोसेस मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं ताईनो. आता आपल्याला सेविका यांचे पोषण ट्रॅकवरती के वाय सी कसे करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. ताईनो ताईनो सेविका यांचे पोषण ट्रॅकवरती के वाय सी करताना प्रॉब्लेम येत होता, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे ताईनो. आता तुम तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. प्रॉब्लेम येत असेल तर तुमची प्रोफाईल असेल पोषण ट्रॅकवरती, ती प्रोफाईल तुम्ही अपडेट करून द्यायचं. अपडेट केल्यानंतर पुन्हा तुम्ही तुमचं e K Y C process चालू करायचं आहे. ताईनो, सुरुवातीमध्ये काय करायचं आहे, तुमच्याकडे पोषण ट्रॅक ॲप्लिकेशन असेल तो ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला फर्स्ट पेज बघा, इथे तुम्हाला अशी प्रोफाईल दिसेल. आता प्रोफाईल दिसल्यानंतर हे बघा, मी स्टेप बाय स्टेप सर्व पेज लावले, असंच फॉलो करायचं आहे तुम्हाला तुमचं के वाय सी करताना. आता बघा, फर्स्ट पेजमध्ये तुमची प्रोफाईल ओपन झाली असं दिसेल तुम्हाला. आता काय करायचं आहे, तुमचं प्रोफाईलवरती टॅप करायचं. बघा, मी ब्लॅक पट्टीमध्ये सिक्युरिटी रिझन आहे म्हणून मी ब्लॅक पट्टी ते ब्लर करून टाकले, तिथे तुम्ही टॅप करायचं आहे. ते टॅप केल्यानंतर तुम्हाला सेकंड पेज असं दिसणार आहे. बघा, ते सेकंड पेज दिसल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्रोफाईलवरती टॅप करायचं आहे. इथे टॅप केल्यानंतर तिसरा तिसरा पेज बघायचं आहे. आता तिसरा पेज बघा, complete e K Y C नाव दिसते खाली, या ठिकाणी तुम्हाला टॅप करायचं आहे. इथे टॅप केल्यानंतर तुम्हाला चौथा पेज दिसणार आहे, एंटर आधार नंबर. सेविका यांचे आधार नंबर इथे फिलअप करायचं आहे. आधार नंबर फिलअप केल्यानंतर जसं आहे तसं कॅपचा इथे फिलअप करायचं आहे. हे फिलअप केल्यानंतर नेक्स्ट या बटनावरती टॅप करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पाचवा पेज बघा, पाचव्या नंबरचं पेज बघा. हे बघा, पाचव्या नंबरचं तुम्ही आधार न आधार एंटर आधार नंबर एंटर केले होते. ते केल्यानंतर तुम्ही नेक्स्ट या बटनावरती टॅप केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येणार आहे. तुमच्या आधारवरती जो मोबाईल नंबर असेल त्या नंबरवरती ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी इथे फिलअप करायचा आणि कंटिन्यू करून द्यायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर इथे बघा, are you already register with DigiLocker असं म्हटलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे तुमचं ऑलरेडी डिजिलॉकर लॉग इन असेल तर डिजिलॉकरचं सिक्युरिटी पिन इथे फिलअप करायचं आहे. नसेल तर तुमचं मोबाईल नंबरचं सहा डिजिट तुम्ही इथे फिलअप करू शकता किंवा आधारचे सहा डिजिट तुम्ही इथे फिलअप करू शकता आणि तुमचं सिक्युरिटी पिन तुम्ही तयार करू शकता. तर कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर बघा, E K Y C has been successful complete असं तुम्हाला पेज दिसणार आहे. तुमचं के वाय सी कंप्लीट झालं आहे असं तुम्हाला पेज दिसणार आहे. आता काय करायचं आहे ताईनो, गो टू my profile. आता या बटनावरती टॅप करायचं. इथे टॅप केल्यानंतर गो टू my प्रोफाईलवर त्याल्यानंतर तुम्हाला असं पेज दिसेल. या पेज दिसल्यानंतर तुम्हाला बघा इथे तुमचं e K Y C complete झालं असं तुम्हाला तुमचं पूर्ण प्रोफाईल दाखवणार आहे. तुमचे प्रोफाईल चेक करून घ्यायचं. खाली complete e K Y C इथे ग्रीन कलरमध्ये कंप्लीट नाव दिसते, हे complete e K Y C झालं आहे. ताईनो, सेविका यांचं e -KYC करताना सुरुवातीमध्ये इरर दाखवत होतं पेज, आता तो पेज करेक्शन करण्यात आले, अपडेट करण्यात आले. आता हा प्रॉब्लेम येणार नाही ताईनो. ताईनो, हा प्रॉब्लेम पुन्हा येत असेल तर तुम्ही पुन्हा तुमचं पोषण ट्रॅकवरती प्रोफाईल असेल ती प्रोफाईल अपडेट करायचे. अपडेट केल्यानंतर पुन्हा तुम्ही ही प्रोसेस फॉलो करायची आहे. बघा, स्टेप बाय स्टेप सर्व पेज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. ताईनो, हे पेज तुम्ही फॉलो करायचं आहे, वन बाय वन फॉलो करायचं आहे, स्टेप बाय स्टेप असंच तुम्ही फॉलो करता करून तुमचं पोषण ट्रॅकवरती e K Y C complete करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका ताईंनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.